गाईला घेऊन गाईचं गाभण काळ व्यवस्थित सुधारून पुढल्या वेतामध्ये 7 ते 12 लिटरची वाढ आपण घेऊ शकतो. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Balasaheb Varpe, Kanhaiyaa Agro sales department, Nagar market. आज आपण गाभणपणात घ्यायची काळजी आणि चारा व्यवस्थापन याविषयी आपण बोलणार आहोत. गाभणपणात कशा प्रकारे गायीची काळजी घ्यायची असते, म्हणजे काही आठवण्याची पद्धत, गाभणपणामध्ये पहिले 6 महिने गाईच्या बाळाचं वाढ कशा प्रकारे होती आणि आटवल्यानंतर शेवटच्या 2 महिन्यामध्ये गाईला आपण कशा प्रकारे खायला देणार असतं, त्यामध्ये चारा व्यवस्थापन, गाई आटवण्याची पद्धत, गाभणपणात 2 महिने शेवटची कशी काळजी घ्यायची म्हणजे गाभणपणात घ्यायची काळजी साधारणतः गाई आटवल्यानंतर शेवटचे 2 महिने गाईला चांगल्या प्रकारे हिरवा चारा घ्यायला पाहिजे. फॉस्फरस डिफिशियन्सी किंवा कॅल्शियम डिफिशियन्सी येऊ नये म्हणून गाईला ते सगळं गाभणपणामध्ये ते जाणं गरजेचं आहे. आणि विशेष करून Kanhaiyaa Agroने आपला जन्नी स्पेशल म्हणून प्रॉडक्ट लॉन्च केलेला आहे, तो आपण गाभणपणात 8व्या महिन्यात एक साधारण 20-22 लिटरची गाई जर असेल तर तो दिवसभरात 8व्या महिन्यामध्ये सकाळी 2 किलो, संध्याकाळी 2 किलो असं तिला देणे आवश्यक आहे. इतर दुसरं रॉ मटेरियल गाईला शक्यतो गाभणपणामध्ये देणे टाळावे. आणि शेवटचा 9वा महिना असेल, 9व्या महिन्यामध्ये गाईला तो स्पेशल जन्नी अर्धा किलोची वाढ होऊन तो 2.5-2.5 किलो झाल्यानंतर गाईची होणारी झीज किंवा डिलिव्हरी नंतर येणारे प्रॉब्लेम हे आपल्याला जाणवणार नाही असं. त्यामुळे गाईला प्रत्येक उत्पादकाने गाभणपणामध्ये शक्यतो रॉ मटेरियल न देता आपल्या Kanhaiyaa Agroच्या जन्नीचा मोठ्या प्रमाणात वापर करावा. त्या जन्नीमुळे होणारे फायदे पुढील वेतामध्ये जवळपास 7 ते 12 लिटरची वाढ होऊ शकते. आम्ही प्रत्यक्षात गोठे अनुभवलेले आहे, प्रयोग घेतलेले आहे. ही आपण प्रत्येक उत्पादकाने गाभणपणामध्ये शेवटची काळजी घ्यायची आहे. शेवटच्या 2 महिन्यात घेतलेली काळजी ही पुढल्या 1 ते 1.5 महिन्यात मिळालेलं दूध हे गाई आपल्या स्वतःच्या ताकदीवर देत असते. म्हणजेच गाई चारा खात पहिल्या महिन्यामध्ये चारा कमी खाणे, पशुखाद्य कमी खाणं, परंतु दूध जास्त देणे हे गाभणपणात गाईनं साठवलेल्या ताकदीवर सगळं काही डिपेंड असतं. तसेच चारा व्यवस्थापनामध्ये गाभणपणामध्ये शक्यतो गाई सेपरेट बांधून ठेवणे, तिला 24 तास चारा देणे आवश्यक आहे, स्वच्छ पाणी देणे आवश्यक आहे, हिरवा चारा, प्रोटीनयुक्त चारा देणे आवश्यक आहे. त्या गाईला बंदिस्त बांधून तिच्या पुढं शक्यतो 24 तास चारा देणे आवश्यक आहे. मिनरल्स वगैरे तिला काही कमी पडत असेल तर डॉक्टरच्या सल्ल्याने मिनरल्स वगैरे किंवा डिफिशियन्सी येऊ नये म्हणून काही असेल तर ते डॉक्टरच्या मदतीने गाईला घेऊन गाईचं गाभण काळ व्यवस्थित सुधारून पुढल्या वेतामध्ये 7 ते 12 लिटरची वाढ आपण घेऊ शकतो.